मार्केट यार्ड वाशी नवी मुंबई. सर्व मराठा बांधवांचे खूप खूप आभार. त्यांनी पूर्ण जेवायची, चहाची वगैरे सगळी सोय केलेली आहे. सकल मराठा समाज नवी मुंबई यांचे खूप खूप आभार. सर्व मराठा बांधव खाली बसून जेवत आहे. सकल मराठा समाज नवी मुंबई यांचे खूप खूप आभार. त्यांनी जेवणाची अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे.
आहे का नाही?
जेवला? थोडं एवढे आले आले चला.
रात्रीच हे करत.
जेवले जेवले सगळे लोक जेवले.
नाही, आज जरा वाईट काय आहे.
नाही, तिकडे बाजूला एक स्टॉल आहे छोटा.
आहे ना अजून तिथं खाली पण आहे बनवतात.
मी होतो ना तुझ्यावर, त्यामुळे त्यांचे.
आजचं नियोजन नव्हतं ना इथं थांबायचं, नाही तर काल कसं मस्त नियोजन, आज खाली जायचं होतं त्यामुळे.
आजच माहिती नियोजन नाही राहिले त्याच्यामुळे अडचण येईल.
हो, तरी पण केलं ऍडजस्ट जसं काय थोडंफार.
नाही, आता सकाळी आहे तर दहा वाजेपर्यंत इथं, दहा अकरा बारा
हो, नाही सकाळी जेवण, सकाळची नाही अडचण. ते आता अचानक ठरल्यामुळं जरा. गाव कुठलं तुमचं? तिकडचं आहे हा?
परतूर परतूर डिस्ट्रिक्ट जालना.
अच्छा.
झालं ना.
शहरा सगळ्या अजून का टाकतोय.
आज इथं जेवणार का घरी जाणार सर? इथं जेवणार का घरी जाणार आहे?
आपलं सकल मराठा समाजाच्या वतीने केलं ना?
हो, हे आपले सगळे माणसं हो, हे सगळे माथाडी कामगार आपले.
आपलं नवी मुंबई. माथाडी कामगार का?
पुणे, सातारा, सांगली, कराड ह्या पट्ट्यात
एफ एम सी मार्केटचे माथाडी कामगार.
आपले सगळे माथाडे कामगार
अच्छा.
पुणे जिल्हा, सातारा जिल्हा,
ए टू झेड.
बर.
सातारा, सांगली या
हे आमच्या अनिल भावाचा घोडा आहे आमच्या घोडा. तेव्हा शहरात हे वाचलं तरी
पाणी पाहिजे का इकडे? पाणी आहे का?
जेवायचे.
अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली एफ एम सी मार्केट माथाडी कामगार पुणे मुंबई जिल्हा सर्व मराठा बांधवांनी अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली जेवणाची. ज्याला जसं शक्य होईल त्या पद्धतीत जेवणाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे प्रत्येक घरून पोळ्या भाजी सर्वांचं एकत्र जमा करून इथं आणलेलं आहे.
हा विचार ना.
पुढे चाललाय का? पाणी घेऊन जायचं.
अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. माथाडी कामगार, एपीएमसी मार्केट माथाडी कामगार, मुंबई, पुणे, सातारा इथली सर्व मराठा बांधवांनी अतिशय सुंदर असं नियोजन केलं आहे. कारण की आज इथं थांबण्याचा प्लॅन नव्हता, परंतु अचानक ठरल्यामुळे थोडीशी परेशानी झाली आणि थोडं लेट झालं, बाकी काही नाही. वाशी वाशी नवी मुंबई मार्केट यार्ड, वाशी नवी मुंबई मार्केट यार्डमध्ये जेवणाची व्यवस्था केलेली सर्व मराठा बांधवांनी, महाराष्ट्रातून सर्व मराठा बांधवांसाठी एपीएमसी मार्केट माथाडी कामगार.
सानपाडून कशाला आला?
छोटासा प्रयत्न, मराठा बांधवांनी जी काय मदत केली ती दाखवण्यासाठी, आपल्या एकजुटीला सलाम देण्यासाठी, बाकी काही नाही. लाईव्ह येण्याचा मकसद एवढाच आहे की आता मत मराठा समाज एकत्र आला पाहिजे, हे दाखवून द्यायचं आपल्याला जगाला की आपण एकूण एकाचे भाऊ आहोत, शत्रू नाहीत, वैरी नाहीत. कारण की आतापर्यंत आपण एकूण एकाचे पाय खेचण्यातच सर्व घालवलंय आणि बाकीच्या समाजाने आपल्याकडं हसत राहिलं व बोट दाखवलं, पण आता असं होणार नाही.
नाही, उद्या उद्या होईल नियोजन मला.
हे उद्देश दाखवण्याचा फक्त एवढाच आहे की मराठा समाजाने एकत्र यायला पाहिजे. आज मराठा आरक्षणाच्या माध्यमातून आपण सर्व एकत्र आलो, ह्याच आपण नेहमी असायला हवं. कारण की आपल्या बांधावरून भांडणं, प्रत्येक हेवे देवे हे ह्या गोष्टी ह्या गोष्टीला कुठंतरी आळा बसला पाहिजे, बाकी काही नाही.
आज मराठा आरक्षणाच्या माध्यमातून संपूर्ण मराठा समाज एकवटला आहे. याच्या अगोदरचे माझे व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, जेवढे शक्य होईल तेवढे मी व्हिडिओ बनवून टाकले, शॉर्ट व्हिडिओ, की बाकीच्या लोकांना आणि बाकीच्या मराठा समाजाला कळालं पाहिजे की मराठा बांधवाच्या आरक्षणासाठी जाताना दुसऱ्या मराठा बांधवांनी किती सोय ठेवली त्या माणसाची. की ज्या चहा असो, नाश्ता असो, जेवण असो, पूर्ण पूर्ण. परतूर डिस्ट्रिक्ट जालना. अं, आझाद मैदान ठीक आहे, बघू तिकडे जायला आदेश मिळाला तर जायचंय, नाही तर नाही, इथूनच वापस जायचंय. आणि विषय असा आहे की शंभर टक्के आपल्याला आरक्षण तर मिळालं आहे आजच, पण त्याच्यात काही अटी वगैरे असतील त्या गोष्टीचा पाटलाला अभ्यास करायचा आहे म्हणून त्यांनी वेळ घेतला. आपल्याला माहिती आहे शासनाने किती वेळेस आपल्याला चालवलंय. तर जी आर आणला, पण मागच्या नोंदी सापडल्या त्यांनाच ओबीसी प्रमाणपत्र दिलं नाही कुणबी, तर ते जी आर काय कामाचा नातेवाईकासाठी? जर आपल्या ज्यांना नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र नाही तर त्या गोष्टीचा आपण काय फायदा घेणार? कुणबी प्रमाणपत्र आपण त्यांच्याकडेच नाही तर काय करणार? पाटलांनी सविस्तर व्यवस्थित सांगितलेलं आहे सर्व. असं शासन फसवणूक करतं, त्यामध्ये वेळ घेऊन. हो दादा, जेवण झालेलं आहे, एकदम सुंदर असं नियोजन आहे, एकदम सुंदर असं पोटभर जेवण झालेलं आहे, जसं आपण घरी जेवतो तसंच. माझंच नाही, सगळ्यांचं व्यवस्थित जेवण झालेलं आहे, कारण की तेवढी काळजी त्यांनी घेतलेली आहे. प्रत्येक यार्डमध्ये ते मोटरसायकलवरती लाईन आजू बदलून येतात, विचारतात कोणी राहिलं का जेवायचं, कोणी राहिलं का जेवायचं. जर कोणी राहिलं असेल तर त्याला घेऊन जातात सोबत किंवा बोलवतात इथं या तिथं या. असं सुंदर असं नियोजन आहे. थोडंसं शेड्यूल नसल्यामुळे म्हणजे नियोजन बिघडलं याच्यामुळे की इथं राहण्याचा आजचा प्लॅनच नव्हता, कारण की आजचा प्लॅन होता आझाद मैदानाचा. आणि तिथलं सुद्धा जे जेवण वगैरे तिथं पण भरपूर म्हणजे एक्स्ट्रा झालेलं आहे, कारण की तिथलचं नियोजन ठेवलं होतं ना. आता काही बांधव आमचे तिथे गेलेले आहेत आझाद मैदानला, जे ट्रेनने आले ते तिथे तिथे थांबले. तर त्यांचं माझं बोलणं झालंय, तर त्यांचं म्हणणं आहे की इथं पण जेवायची चांगली व्यवस्था आहे, सगळं आहे.
माझं परतूर, परतूर जालना जिल्हा. कॅमेरा फिरवा. कॅमेरा चालू आहे ना दादा, दिसतंय ना मराठा बांधव यायले चाललेत, काय करायले तर. तिकडे जेवणाचं नियोजन आहे. इथे एक थोडस लाईट आहे ना, उभं राहायला व्यवस्था आहे म्हणून उभं राहिलो मी. पाटील सर तिकडे आझाद मैदानाकडे जायचं रेस्ट हाऊसला, त्यांना काम आहे बाकीचं. ते जे आर ए काय आपलं शिष्टमंडळ, वकिलाची टीम त्यांना दाखवून त्याच्यात काही अटी वगैरे शब्द, एक शब्द जर असेल वेगळा तर आपल्याला त्रास होतो त्याचा, त्या गोष्टीचा फायदा मिळत नाही एखादी अट जर टाकली तर. त्याच्यामुळे व्यवस्थित बघणं गरजेचं आहे. सरकारला काय आपल्याला वापस काढून द्यायचंय इथून, सरकार त्याचं काम करतंय, पण आपण ज्या कामासाठी आलो ते आपलं बघावं लागेल ना आपल्याला. त्याच्यामुळे त्या गोष्टीचा अभ्यास करता येतील, व्यवस्थित वाचतायत. सकाळपर्यंत म्हणजे वेळ घेतला त्यांनी. पाटील म्हणले सकाळपर्यंत मी अभ्यास करतो या गोष्टीवर, वकिलाशी बोलतो. जेवण ते तिकडे आहे समोर, हे लोक जेवण दिसतंय ना, जवळपास झाला तर जेवण, म्हणजे सर्वांचं जेवण झालेलं आहे आता. कोणी राहिलं असेल तर ते थांबणार आहे दहा वाजेपर्यंत. एखाद्याला माहिती होतं नाही होत, त्यामुळे कोणी बाहेर असेल तर येतंय. बघू आता उद्या काय होतं तर. सगळं जर व्यवस्थित असेल तर गावाकडे येऊ, नसेल तर थांबू इथं आझाद मैदानला. पूर्ण मराठा बांधव, एक मराठा लाख मराठा बाहेर. सर मी वीस तारखेपासून लाईव्ह पाहतोय, पण तुमची मस्त.
धन्यवाद. जेवढं जमल तेवढं कोशिश करतो बोलण्याचा, बाकी काही नाही. म्हणजे मी अगोदर काय वक्ता वगैरे काही नाही, काही नाही, काही. एक तीन महिने झालं बघितलं असेल आपला युट्यूब चालू केलं मी, जास्त दिवस पण नाही झाले. तुमचा सगळ्याचा चांगला प्रतिसाद आहे. बस चांगलं चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतो, चांगले चांगले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो. आणि बाकी असे वेगळे व्हिडिओ नसतात माझे, काहीतरी प्रबोधन, काहीतरी समाजाचे, ह्या गोष्टी आहेत, बाकी काय. आणि तुम्ही येऊ शकला नाहीत, चला काही अडचण नाही, बाकीच्यांना पाठवा, जनजागृती करा, सगळ्यांना समजवा, आरक्षणाचं महत्व कळून द्या. बस हे जरी केलं तरी तुम्ही खूप चांगलं. शकता भाऊ आता माघार नाही, शंभर टक्के आता माघार नाही. आताची लढाई आर आणि पारची आहे. आरक्षण घेऊनच यायचं गावाकडे, नाही तर यायचं नाही. प्रत्येक माणसाकडे प्रत्येक गाडीमध्ये एक महिन्याचं राशन पाणी आहे. म्हणजे एक महिना जरी कोणी डबे नाही पुरवले तरी आपण राहू शकतो एक महिना. आपल्या गॅसची टाक्या असेल, सगळं सगळं जेवायची व्यवस्था आहे, सगळे सगळे सगळं. आणि पूर्ण समाज हा एक महिन्याच्या तयारीने झालेला आहे. त्याच्यामुळे आता आरक्षण घेतल्याशिवाय कोणीच घरी जाणार नाही. आणि पाटलाचं तर आपल्याला माहित आहे, जरांगे पाटलाचं, ते आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही त्यांची. आणि त्यांचा आपल्याला सपोर्ट आहे आणि आपला त्यांना सपोर्ट आहे, म्हणून हे एकीचं बळ आहे. त्यामुळे सरकार झुकतंय. याच्या अगोदर आपण शान आपलं अठ्ठावन्न मोर्चे काढले, मूक मोर्चे दोन हजार सोळा मध्ये. सगळे माणसं जमले, सगळं झालं, पण नेतृत्व करणारे कोण नव्हतं. आणि सरकारचा असा प्रॉब्लेम आहे की ते जे समोर येईल त्याला मग साम दांड दंड भेद अशा गोष्टी करून त्या माणसाला फोडतात, राजकारण करतात.
त्याच्यामुळे आपल्याला इथे यायला लागेल टाणा मार्केटला. हा, संभाजीला फोन केला तर बोलला इथं गेलो तर जेवायचं आहे.
धन्यवाद.
लगेच पाठवतो तुम्ही.
सकल मराठा बांधव नवी मुंबई यांनी अतिशय सुंदर अशी जेवणाची व्यवस्था केलेली, सकाळी नाश्त्याची, चहाची, एकदम बेस्ट. खूप आनंद होतो. पूर- संपूर्ण मराठा समाज एकवटला आहे, कारण की आतापर्यंत मराठा समाज एकूण एकाचे पाय खाली खेचण्यातच पडला होता भांडणामध्ये. पण आता जनजागृती आहे, जरांगे पाटलाच्या माध्यमातून निस्वार्थ नेतृत्व मिळालं, ते लोकांनी स्वीकारलंय चांगल्या पद्धतीत आणि ते त्यांना मानतात, त्यांचा शब्द पाळतात.
मी आलोय बघा त्या मोठी लाईट, मोठ्या लाईटच्या खालीच आहे बघा. आत आतमध्ये घुसल्या घुसल्या मोठ्या लाईटच्या समोर खाली उभा आहे.
मराठा आरक्षणाच्या माध्यमातून प्रत्येक मराठा समाज एकत्र आला, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये.
कुठं कुठं आहे तुम्ही?
ज्याला शक्य आहे तो आला मुंबईला, ज्याला शक्य नाही तो
कुठं उतरायचं? हे अंदर आहे, अंदर आहे.
ज्याला शक्य नाही तो त्यांनी समोरच्या भावाला कोणाला तरी मुंबईला पाठवून दिलेलं आहे.
मोठा मोठा हेडलाईट आहे ना, मोठी हेडलाईट.
चला, ओके, गुड नाईट. परत भेटू सकाळी लाईव्हच्या माध्यमातून. काही नवीन अपडेट आली तर सांगतो तुम्हाला. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय. ती जेवणाची व्यवस्था आहे. काय खिचडी नाही, जेवण केलं मी.